मंडळी नमस्कार. Mumbai च्या निकालामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुती यांचा प्रचंड मोठा पराभव झाला अशी जी चर्चा सुरू आहे त्याच पराभवावर आपण आज भाष्य करणार आहोत. भारतीय जनता पार्टी खरोखरच Mumbai मध्ये निष्प्रभ झाली आहे का आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला खरोखर यश मिळू लागलं आहे का हे तपासून बघण्याची आवश्यकता आली आहे. Mumbai महानगरातल्या सहा लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास छत्तीस विधानसभा मतदारसंघ येतात आणि या छत्तीस पैकी सोळा विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप विजयी झालेली आहे. जरा विधानसभा वाईज आपण आढावा घेऊया. सोळा विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपा विजयी झालेली आहे. या सोळा विधानसभा मतदारसंघापैकी तेरा विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवारांना आघाडी मिळालेली आहे. महायुतीच्या उमेदवारांना आघाडी मिळालेली आहे. फक्त तीन विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार पिछाडीवर राहिलेले आहेत, तर एका विधानसभा मतदारसंघातील आघाडी ही नगण्य आहे, खूप छोटी आहे. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला Mumbai त आघाडी वाईज मिळालेल्या मतांचा अभ्यास करावा लागेल. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पराभूत झालेल्या भारतीय जनता पक्षाच्या महाविकास आघाडीला जास्तीची मतं मिळालेली आहेत. म्हणजे चोवीस लाख बासष्ट हजार इतकी मतं मविआच्या उमेदवारांना मिळाली आहेत, तर चोवीस लाख सदुसष्ट हजार इतकी मतं महायुतीच्या उमेदवाराला मिळालेली आहेत. बघा, कळतंय, जास्त मतं मिळाली आहेत Mumbai त महायुतीला, पण तरीही महायुतीचा पराभव झाला आहे. भाजपच्या सोळा आमदारांच्या पैकी तेरा आमदारांच्या मतदारसंघात महायुतीच्या उमेदवाराला आघाडी मिळालेली आहे. तीन मध्ये मात्र कमी, म्हणजे तिथे मागं पडले. आपण हे तीन कोण मागं पडलेत, एक कुठे कमी मिळाली आहे, या चारच आमदारांचा आढावा आपण घेणार आहोत आणि कुठे पराभूत कोण झालं याचा अंदाज तुम्हाला येऊन जाईल. सगळ्यात पहिल्यांदा बघूया उज्ज्वल निकम यांचा मतदारसंघ. उज्ज्वल निकम यांच्या मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी प्रभावी लोक होते. यातलं सगळ्यात मोठी उज्ज्वल निकमांची उपलब्धी अपेक्षित होती ती आशिष शेलार यांच्या मतदारसंघातून. आशिष शेलार यांच्या मतदारसंघात चांगली लीड मिळेल असं अपेक्षित होतं. आशिष शेलार यांच्या मतदारसंघात उज्ज्वल निकम यांना केवळ तीन हजार मतांची लीड मिळालेली आहे. बांद्रा वेस्ट केवळ तीन हजार मतांची.
आणि माझ्या माहितीप्रमाणे आशिष शेलार दहा हजाराच्या वर फरकाने निवडून आलेले आहेत. तीन हजार मतांची लीड मिळाली आणि ही लीड जर अशीच्या अशी जशी आशिष शेलारांना मिळाली तशीच जर लीड उज्ज्वल निकम यांना मिळाली असती तर उज्ज्वल निकम या निवडणुकीत विजयी झाले असते. कारण त्यांच्या पराभवाचा फरक आहे पंधरा हजार मतांचा, फक्त पंधरा हजार मतांचा. नाही घडलं ते. दुसरं, भारतीय जनता पक्षाने मोठ्या कौतुकाने दोन नेत्याला आपल्या पक्षात घेतलं. एकाला उत्तर प्रदेशमध्ये उमेदवारी दिली, एकाला इथे विधान परिषद दिली. ती दोन माणसं म्हणजे एक उत्तर भारतीय नेते राजहंस सिंग यांना विधान परिषद दिल्या गेली, राजहंस सिंग, आणि दुसरे कृपाशंकर सिंह ज्यांना उत्तर प्रदेशामध्ये नेलं गेलं, Mumbai चे नेते ते. असं अपेक्षित होतं की कृपाशंकर सिंह आणि राजहंस सिंह यांना कलिनामधून चांगली लीड देऊ शकतील, कलिना भागातून. पण कलिना मतदारसंघातच उज्ज्वल निकम मागे पडले. कृपाशंकर सिंह आणि आमदार केलेले राजहंस सिंह राजहंस सिंग यांचा कोणताही परिणाम झाला नाही. ठीक आहे, कृपाशंकरांना उत्तर प्रदेशात घेऊन गेले म्हणून ते तिकडे गेले, त्यांचा विषय सोडून देऊ. पण राजहंस सिंग यांचं काय? राजहंस सिंग यांना उत्तर भारतीयांचे प्रतिनिधी म्हणून भारतीय जनता पक्षानं पक्षात प्रवेश देऊन त्यांना आमदारकी बहाल केलेली होती. या कागदी वीरांनी काय केलं? पुन्हा मी प्रश्न विचारला की लोक चिडतात, कुलकर्णी तुम्ही नावं घेऊन थेट बोलता, हे थेट बोलता, ते थेट बोलता. उज्ज्वल निकम विजयी झाले असते पण नाही झाले. त्याचं कारण जिथून चांगली लीड मिळणं अपेक्षित होतं तिथून मिळाली नाही. कृपाशंकर सिंह आणि राजहंस सिंह यांचा काहीही उपयोग उज्ज्वल निकम यांना झाला नाही. उज्ज्वल निकम का पडले तुमच्या लक्षात आलं असेल. जरा पुढचा मतदारसंघ बघूया. ज्या तीन मतदारसंघात भाजपला आघाडी मिळाली नाही त्यातल्या तीन मतदारसंघाचा आपण विचार करूया. घाटकोपर वेस्ट, घाटकोपर वेस्ट हा मतदारसंघ मिहीर कोटेचा यांच्या लोकसभा मतदारसंघात येतो. मिहीर कोटेचा स्वतः आमदार आहेत, त्यांच्या मतदारसंघात लीड मिळालेली आहे. घाटकोपर वेस्ट मधून मिहीर कोटेचा यांना आघाडी मिळाली असती तर मिहीर कोटेचा यांचं चित्र काही वेगळंच दिसलं असतं. फार थोड्या फरकाने पराभव आहे. आणि घाटकोपर वेस्टचे आमदार आहेत राम कदम, ज्यांना मनसेतून घेऊन भाजपनं उमेदवारी दिली, आमदार म्हणून निवडून आणलं आणि जे भाजपच्या नेत्यांच्या अत्यंत जवळचे आहेत. राम कदम हे त्या तीन लोकांच्या पैकी आहेत ज्यांच्या मतदारसंघात आघाडी मिळालेली नाही.
का राम कदम यशस्वी होऊ शकले नाहीत याचा विचार करणं आवश्यक आहे. उद्या राम कदमांना टाळून दुसऱ्याला उमेदवारी द्यायचं पक्षानं ठरवलं तर राम कदम अन्य कुठल्याही पक्षात जाऊन आपली उमेदवारी फायनल करू शकतात. ते जातील या भयानं त्यांना जाऊ दे, काय याविषयी मला पक्षाच्या अंतर्गत विषयात बोलायचं नाहीये, पण राम कदम हे आपल्या उमेदवाराला यश देण्यामध्ये अपयशी ठरलेले आहेत. भाजपच्या आणखी एका आमदारामध्ये भारती लवेकर यांच्या नावाचा समावेश करावा लागेल, ज्यांच्या मतदारसंघातून एकवीस हजार नव्वद मतांनी भाजप पिछाडीवर आहे. या त्याच भारती लवेकर आहेत ज्या विनायक मेटेंच्या शिवसंग्राम संघटनेच्या कार्यकर्त्या होत्या आणि त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवून विजयी झालेल्या होत्या. भारती लवेकर यांनी सुद्धा आपल्या मतदारसंघामध्ये आघाडी मिळवून द्यायला कुचराई केली आहे का अपयश मिळालंय हे ठरवावं लागेल. भाजपच्या आणखी एक आमदार आहेत अमित साटम, ज्यांच्या विधानसभा मतदारसंघातून केवळ दोनशे एकवीस मताची आघाडी भाजपच्या खासदाराला मिळालेली आहे. केवळ दोनशे एकवीस. म्हणजे आशिष शेलारांचा उल्लेख तर आपण करणारच आहोत, पण अमित साटम यांच्या मतदारसंघातून केवळ दोनशे एकवीस मतांची आघाडी मिळालेली आहे. म्हणजे भाजपच्या एकूण सोळा पैकी तेरा ठिकाणी तुम्हाला पिछाडी दिसते, आघाडी दिसते आहे, तर तीन ठिकाणी पिछाडी दिसते आहे आणि एक ठिकाणची आघाडी अगदीच अल्प आहे. प्रसाद लाड यांचं कार्यालय ज्या भागामध्ये आहे त्या भागातून, निवासस्थान ज्या भागात आहे त्या भागातून राहुल शेवाळे यांना मतदान नीट झालं नाही. जेव्हा या पाच आमदारांना माझं सांगणं आहे, तुम्ही देवेंद्र फडणवीसांचं ऐकलंय, त्यांनी स्वतःहून ही जबाबदारी स्वीकारली. प्रेस कॉन्फरन्समध्ये मी जबाबदार आहे असं सांगितलं. ते वाक्य मी त्या पाच आमदारांना ऐकवतोय. राम कदम, कॅप्टन तमिल सेल्वम, कालिदास कोळंबकर, प्रसाद लाड आणि अजून एक राजहंस सिंग यांना मी हे ऐकवतोय, कृपया ऐका.
या निवडणुकीचं नेतृत्व हे एक प्रकारे भारतीय जनता पक्षामध्ये मी करत होतो, त्यामुळे या ठिकाणी जो काही पराभव झाला असेल, ज्या काही जागा कमी आल्या असतील, याची सगळी जबाबदारी ही माझी आहे, ती मी स्वीकारतो. मी हे मान्य करतो की कुठेतरी मी स्वतः याच्यामध्ये कमी पडलेलो आहे आणि ती कमतरता भरून काढण्याचा प्रयत्न पूर्णपणे करणार आहे. त्यामुळे हा जो काही भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी सेटबॅक महाराष्ट्रामध्ये सहन करावा लागला, याची सगळी जबाबदारी ही देवेंद्र फडणवीस मी या ठिकाणी स्वीकारतोय.
ऐकलं? देवेंद्र फडणवीस स्वतः जबाबदारी घेतात, हे आमदार या पराभवाची जबाबदारी स्वीकारणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने अशा जबाबदारीची निश्चिती करणं आवश्यक आहे. ते नाही घडलं तर पक्षाच्या फक्त एकट्या देवेंद्र फडणवीसांनी जबाबदारी स्वीकारून जमणार नाही. असाच प्रश्न राधाकृष्ण विखे यांना सुद्धा विचारावा लागेल. तुमचा मुलगा नगरमधून पराभूत होतो आणि तुम्ही ज्या मतदारसंघात शिर्डीत असता तिथेही पक्षाच्या युतीच्या उमेदवाराचा पराभव होतो, लोखंडेंचा पराभव होतो, हे का, असा प्रश्न विचारण्याची आवश्यकता आहे. भाग दोन, भाजपचे वीर नेमके कुठे आहेत, हाही विषय मी मुद्दाम मांडणार आहे आणि तोही तुम्हाला बघायचा आहे. नमस्कार.